सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात मातालक्ष्मीच्या आगमनाचे काही संकेत असतात. मातालक्ष्मी घरात येण्यापूर्वीचे संकेत जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पैसा कुणाला नको आहे? सर्वांना हवा असतो. पैसा, संपत्ती, सुखसोयी मिळवण्यासाठी प्रत्येक मनुष्य व्यक्ती रोज प्रयत्न करत असतो, काम करत असतो, धडपड करत असतो. त्यास आणि घरात सुद्धा काही धार्मिक विधी आणि उपायसुद्धा करत असतो, जेणेकरून त्याच्या घरात, कुटुंबात माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहायला हवा. जेव्हा आई लक्ष्मी आपल्या घरात येते, येण्यापूर्वी देते हे शुभ संकेत. माता लक्ष्मी स्वतः आपल्याला हे शुभ संकेत देत असते. धनाची देवी माता लक्ष्मी देते आपल्याला हे शुभ संकेत. पहिला शुभ संकेत म्हणजे कुटुंबातील लोकांच्या वागण्यात, रोजच्या वागण्यात, रोजच्या जीवनात बदल दिसून येतात. अचानक सर्वजण एकत्रित आनंदित राहतात. भांडणे, मतभेद, राग, द्वेष अतिशय प्रमाण कमी प्रमाणात जाणवतात घरात. कुटुंबातील सदस्यांमध्ये एकमेकांमध्ये परस्पर प्रेम, आपुलकी निर्माण झालेली दिसून येते. तेव्हा समजावे आई लक्ष्मीची कृपा कुटुंबावर, आपल्या कुटुंबावर झालेली आहे. हा खूप मोठा शुभ संकेत आहे आईकडून. आई जेव्हा घरात प्रवेश करत असते तेव्हा थोडे अन्न शिजवले तरी पुरून उरते, म्हणजे थोडं खाऊन सुद्धा तृप्त झाले घरातले सर्व व्यक्ती, समजावे आईचा शुभ संकेत आहे. गणपती बाप्पाला उसाचा रस अर्पण केल्यास माता लक्ष्मी कायम तुमच्यावर प्रसन्न राहते होते. तुम्हाला जर कुणी अचानक ऊस, गूळ, साखर, नारळ, एखादं श्रीफळ, नारळ घरी आणून दिले तर समजून जा हा सुद्धा माता लक्ष्मीचा खूप अतिशय शुभ संकेत आहे. आई घरात प्रवेश करत आहे, आई घरात तुमच्या घरात आगमन करत आहे आणि तुमच्या घरात सर्व काही गोडच होणार आहे. स्वच्छता, टापटीप देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. म्हणून ज्या घरात स्वच्छता असते त्याच घरात आई लक्ष्मीची कृपा सदैव राहते. झाडू लक्ष्मीला खूप प्रिय आहे. सकाळी सकाळी जर तुम्हाला कुणी अंगण झाडताना दिसले, म्हणजे इतर इतर लोकांच्या घरात दारात सुद्धा तुम्हाला अचानक अंगण झाडताना कुणी स्त्री, कुणी झाडताना लहान मुलगी वगैरे दिसले तर हा सुद्धा खूप शुभ संकेत आहे माता लक्ष्मीचा, अतिशय चांगला संकेत आहे. त्याचबरोबर सकाळी उठल्यावर किंवा संध्याकाळी तुम्हाला शंख वाजवण्याचा आवाज ऐकू आला तर हा खूप शुभ संकेत आहे. आणि त्यातल्या त्यात तीन वेळा जर तुम्हाला शंख वाजवण्याचा आवाज तुमच्या कानावर पडला तर तुमचे सुखाचे दिवस सुरू होत आहे, झालेले आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरात वास्तव्यास आलेली आहे.
हिंदू धर्मात घुबडालाही विशेष स्थान आहे. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन आहे, स्थान आहे. जर तुम्हाला कुठे घुबड दिसला तर शुभ संकेत आहे. तुम्हाला जर पहाटे पहाटे कधी स्वप्नात साप दिसला, नाग दिसला किंवा सुंदर लहानशी मुलगी दिसली नटून थटून, तर समजावे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुम्हाला धनलाभ होणार आहे. स्वप्नात जर तुम्हाला मधमाशाचे पोळे दिसले, हे सुद्धा माता लक्ष्मीचे शुभ संकेत आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील तुळस टवटवीत फुलायला दिस फुललेली दिसली तुम्हाला किंवा तुळशीच्या कुंडीत अचानक लहान लहानशी तुळशीची रोपं उगून आलेली आहे किंवा तुळशीला खूप मंजुळा आलेले आहे, हा सुद्धा देवी लक्ष्मीच्या आगमनाचा खूप मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा आपली तुळस सुकून जाते तेव्हा आपल्याला निराश वाटतं की आपल्या घरात लक्ष्मी माता नाराज तर नाही झाली, रुसली तर नाही. त्याचबरोबर आपल्या घरातली तुळस जेव्हा टवटवीत फुललेली दिसते, तिला भरपूर मंजुळा आलेले आहे, त्या तुळशीच्या कुंडीत खूप लहान लहानशी तुळशीची रोपं उगून आली तर समजून जा माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरात झालेलं आहे. तुम्हाला जर रोज असे संकेत मिळाले तर समजावे माता लक्ष्मी तुमच्या घरात आलेली आहे, आगमन झालेलं आहे आणि अखंड वास्तव्यास आहे माता तुमच्या घरात. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.